नमस्कार मित्रांनो, H R Deore YouTube channel आपले सर्वांचे स्वागत. आणि मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे याही रविवारी आपल्याकडे खिलार वासरांची गाडी आलेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण खिलार वासरांच्या गाड्या ह्या नायगाव तालुका जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध असतात. तर मित्रांनो, यावेळेसही आपल्याकडे खिलार खोंडची गाडी आलेली आहे आणि सर्वच्या सर्व जे खोंड आहे हे अदातमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर खरेदी करायचं असेल, आता जवळ पोळा येत आहे आणि पोळ्यासाठी आपल्याला जर खोंड खरेदी करायचं असेल तर चांगल्या चांगल्या टॉप क्वालिटीचे जे खोंड आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत. तर मित्रांनो, ॲड्रेस आहे नायगव्हाण, तालुका जिल्हा संभाजीनगर आणि स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क साधू शकता. अन्यथा आपल्याला व्हॉट्सअप नंबरही दिलेला आहे, त्यावरती आपण हाय पाठवू शकता किंवा फोटो मागू शकता. मित्रांनो, एकदम सुंदर वासरे आणि एकदम टॉप क्वालिटीचे जे वासरं आहेत ते आपल्याकडे येत असतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर बघायला झालं तर सोमवारी वडोद बाजारला हे खोंड असतात. त्यानंतर गुरुवारी गेवराई, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी हे खोंड आपल्याला उपलब्ध असतात. गुरुवारी गेवराईचा बाजार असतो आणि सोमवारी वडोद बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. बघू शकता मित्रांनो, एकदम सुंदर क्वालिटीचे जे खोंड आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. आजच्या ज्या गाडीमध्ये वास तर मित्रांनो, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क साधू शकता.
दे सोपा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. किरणराव, चाल चाल.
हजार म्हणता तुम्ही. आणि मग बाकी ते आपली भेटत नाही ते आपण काय राहतं महाराष्ट्र काय होतं, आपण असं जास्त सावध राहतो. नवीन माणूस सगळे यायले आपले हो.